नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, झडपी भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही परीक्षेची तयारी करत असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे चाळीस प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भजनलाल शर्मा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार कोणाला सन्मानित केले जाणार आहे? पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार कोणाला सन्मानित केले जाणार आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जावेद अख्तर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, तेहतीसावा व्यास सन्मान या पुरस्काराने कोणाला सन्मानित केले करण्यात आलेले आहे? तेहतीसाव्या व्यास सन्मान या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पुष्पा भारती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सी ओ पी अठ्ठावीस ही हवामान परिषद कोणत्या ठिकाणी होत आहे? सी ओ पी अठ्ठावीस ही हवामान परिषद कोणत्या ठिकाणी होत आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दुबई या ठिकाणी सी ओ पी अठ्ठावीस ही हवामान परिषद होणार आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, केंद्राच्या धर्तीवर लोकायुक्त कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? केंद्राच्या धर्तीवर लोकायुक्त कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे maharashtra हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणत्या राज्याने महालक्ष्मी योजना सुरू केलेली आहे? कोणत्या राज्याने महालक्ष्मी योजना सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेलंगणा या राज्याने महालक्ष्मी योजना सुरू केलेली आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शाळेत चला अभियान कोणते राज्य राबवित आहे? शाळेत चला अभियान कोणते राज्य राबवित आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे maharashtra. maharashtra हे शाळेत चला अभियान राज्य राबवित आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणत्या राज्यात लेखकाचे गाव उभारले जाणार आहे? कोणत्या राज्यात लेखकाचे गाव उभारले जाणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अरुणाचल प्रदेश या ठिकाणी लोक लेखकाचे गाव असे उभारले जाणार आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, गद्दमा प्रसाद हे कोणत्या राज्याचे विधानसभा अध्यक्ष बनले आहेत? गदम गद्दमा प्रसाद हे कोणत्या राज्याचे विधानसभा अध्यक्ष बनले आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तेलंगणा या राज्याचे सध्या विधानसभा अध्यक्ष बद ब बनले आहेत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सध्या सेबीचे अध्यक्ष कोण बनले आहेत? सध्या सेबीचे अध्यक्ष कोण बनले आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे माधवी पुरी बुच हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, नाव नोवाक जोकोविच कितव्यांदा ए टी पीचे विजेतेपद पटकावलेले आहे? नोवाक जोकोविच कितव्यांदा ए टी पीचे विजेतेपद पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सातव्यांदा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, अमर्त्य सेन यांना कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळालेले आहे? अमर्त्य सेन यांना कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळालेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अर्थशास्त्रामध्ये अमर्त्य सेन यांना नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणता देश सर्वाधिक अफीम उत्पादन करणारा देश ठरला आहे? कोणता देश सर्वाधिक अफीम उत्पादन करणारा देश ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे म्यानमार हा देश सर्वात जास्त अफीम उत्पादन करणारा देश ठरलेला आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महात्मा फुले यांचा जन्म डॅडॅश या ठिकाणी झाला. महात्मा फुले यांचा जन्म डॅडॅश या ठिकाणी झालेला आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सातारा या ठिकाणी महात्मा फुले यांचा जन्म झालेला आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आंद्र ब्रुगेर यांचा नुकताच निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्रातील संबंधित होते? आंद्र ब्रुगेर यांचं नुकतंच निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हॉलिवूड अभिनेता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अठराशे बासष्ट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणत्या देशाने जगभरातील व्हिजिटर लोकांसाठी विजा फ्री प्रवेशाची घोषणा केलेली आहे? कोणत्या देशाने जगभरातील व्हिजिट व्हिजिटर लोकांसाठी विजा फ्री प्रवेशांची योजना योजना घोषित केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक सॉरी ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे केनिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणत्या ग्रहाभोवती कडी आहेत? कोणत्या ग्रहाभोवती कडी आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शनी. शनी या ग्रहाभोवती कडी आहेत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जगातील सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असणारे विद्यापीठ कोणते आहे? जगात सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असणारे विद्यापीठ कोणते आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे इंदिरा गांधी मुक्त विद्यापीठ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस कोणता आहे? उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस कोणता आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकवीस जून हा उत्तर गोलार्धामध्ये सर्वात मोठा दिवस आहे. नेक्स्ट, आटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहे? आटाकामा वाळवंट कोणत्या खंडात पसरलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दक्षिण अमेरिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सरपटणारे प्राणी डॅडॅस असतात. सरपटणारे प्राणी डॅडॅस असतात. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शीत रक्ताचे सरपटणारे प्राणी असतात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शब्दाच्या एकूण जाती किती आहेत? शब्दाच्या एकूण जाती किती आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे शब्दाच्या आठ जाती आहेत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र कुठे उभारले आहे? बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र कुठे उभारण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वसमत हिंगोली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? maharashtra गोसेवा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे शेखर मुंदडा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव कोण आहेत? भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे सचिव कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राजीव मेहता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महर्षी दयानंद सरस्वती यांचा दोनशेव्या जयंती सोहळ्याचे दिल्ली येथे उद्घाटन कोणी केलेले आहे? महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जयंती सोहळ्याचे दिल्ली येथे उद्घाटन कोणी केलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जगदीप धनखड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra चे एन एस जी या धर्तीवर स्थापन झालेले सुरक्षा दल कोणते आहे? maharashtra च्या एन एस जी या धर्तीवर स्थापन झालेले सुरक्षा दल कोणते आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे फोर्स वन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? महारा सॉरी राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चौदा डिसेंबर हे आपला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस म्हणून पाळला जातो. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पांढऱ्या हत्तीचा देश कोणत्या देशाला म्हणतात? पांढऱ्या हत्तीचा देश कोणत्या देशाला म्हणतात?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे थायलंड या देशाला पांढऱ्या हातीचा देश असे म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, जागतिक व्यापार व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था खालीलपैकी कोणती आहे? जागतिक व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डब्ल्यू टी ओ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, समासाचे मुख्य प्रकार किती आहेत? समासाचे मुख्य प्रकार किती आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे समासाचे चार प्रकार आहेत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे मित्रांनो. आकाश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वितान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, देवगिरीचे नवीन नाव डॅडॅसे आहे. देवगिरीचे नवीन नाव डॅडॅसे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दौलताबाद हे देवगिरीचे नवीन नाव आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मुलगा हे कोणते नाम आहे? मुलगा हे कोणते नाम आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सामान्य नाम आहे. मुलगा हे काय आहे? सामान्य नाम आहे. नेक्स्ट, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली? हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सिंधू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अध्यक्ष अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे उमेशचंद्र बॅनर्जी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी एक पेशीय सजीव कोणता आहे? खालीलपैकी एक पेशीय सजीव कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार सॉरी ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अमिबा. अमिबा काय आहे? एक पेशीय सजीव प्राणी आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, राजपुत्र राजाचा पुत्र हा कोणता समास आहे? राजपुत्र राजाचा पुत्र हा कोणता समास आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे षष्ठी तत्पुरुष हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कार्बनचा अणुअंक किती आहे? कार्बनचा अणुअंक किती आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सहा. कार्बनचा काय आहे? अणुआर अणु क्रमांक सहा आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्रांनो चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.